नमस्कार, मी विजय राऊत आणि सगळ्यात दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे ती म्हणजे पालघर जिल्ह्यातील विक्रमगड या तालुक्या ठिकाणी सारशी म्हणून गाव आहे आणि सारशी गावामध्ये विशाल कुराडा हा एकटा पाचवी शिकत होता आणि त्याला मध्यरात्री राहत्या घरीच मन्यार या जातीच्या सापानं सर्पदंश केला, तोही दोन ठिकाणी. त्याला कळलं नाहीये, परंतु ज्यावेळेस कळलं त्यानंतर त्याला तात्काळ कासा उपजिल्हा रुग्णालयात जे आहे, जवळच होतं कासा उपजिल्हा रुग्णालय, त्या ठिकाणी हलवण्यात आलं होतं. परंतु ह्या ठिकाणी व्हेंटिलेटर नसल्यामुळं त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. आणि अनेक पेशंट जे आहेत ते स्नेक बाईटचे पेशंट जर मनियार जातीचा जर साप असेल किंवा अन्य कुठल्या विषारी जातीचा जर साप जर असेल आणि स्नेक बाईट जर झालं तर अनेक मृत्यू जे आहेत ते होत आहेत. उपजिल्हा रुग्णालय फक्त म्हणण्यापुरतंच राहिले का किंवा आदिवासी भागात लक्ष कुणाचं आहे की नाहीये? फक्त या ठिकाणी आरोग्यमंत्री येतात, दुसरी गोष्ट जिल्हाधिकारी येतात, पाहणी करून जातात, आम्ही सुविधा देऊ असं सांगतात, परंतु या ठिकाणी असं काही होताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळं हा विशाल कुराडा जो मुलगा जो होता त्याचा ह्या ठिकाणी खरोखर दुर्दैवी असा मृत्यू जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक उपजिल्हा रुग्णालय आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत की त्या ठिकाणी व्हेंटिलेटरची सुविधा जी आहे ती अद्यापही उपलब्ध नाही आहे.